नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. शहीद पतीच्या आठवणींना सावरत जगणाऱ्या हेमलता काकुळते यांचे अकाली निधन. बागलाण तालुक्यातील किकवारी खुर्द येथील हेमलता राकेश काकुळते, वय वर्षे 35, यांचे मंगळवारी पहाटे हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाले. त्या शहीद जवान राकेश गोकुळ काकुळते यांच्या धर्मपत्नी होत्या. पतीच्या निधनानंतर दोन चिमुकल्यांसह संपूर्ण कुटुंबाचा आधार बनलेल्या हेमलता यांची अचानक एक्झिट झाल्याने सारे सुन्न झाले. उपचारासाठी नामपूर येथे हलवले असता उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, सासू सासरे, दीर भावजई असा परिवार आहे. त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी परिसरात शोककळा पसरली होती, तर चिमुकल्यांनी आईसाठी फोडलेला हंबरडा काळजाला चटका लावणारा होता. संपादक शशिकांत बिरारी.